राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली सन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. आणि इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. नाव त्याच अफजल खान. आ, आ, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दळ पायदळ, त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटालई बक्कळ, फौज फाटालई बक्कळ. अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटील त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाराजाचं काही खरं नाही. इकडं मोगल, तिकडं निजाम, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राज्याची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा वा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. इतक्यात इतक्यात एक सरदार महाराजांकडे आले आणि म्हणाले, महाराज, लहान तोंडी मोठा घास घेतोय. वाघिणीचा तो छावा, आ, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा खेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आ, आ, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची होजी करील काय कल्पना युक्तीची ओ जी जी, करील काय कल्पना युक्तीची ओ जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एकदम शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान ढवलत डुलत आला, खान ढवलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शुभाच्या संगती मला, शुभाच्या संगती मला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानचा अभिमान मानला, खानचा अभिमान मानला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज आला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला आणि खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा घुसविला, पोटामध्ये बिचवा घुसविला, वाघ नख्यांचा मारा केला, वाघ नख्यांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गिरीला खानाचा कचडा बाहेर आला हो जी, बाहेर आला हो जी, जी, बाहेर आला हो जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.